नमस्कार, आपण पाहताय Public Varta 24 न्यूज. पाहूया तर आपली पुढची बातमी.
सपाळे, जिल्हा पालघर हा महाराष्ट्र सुरक्षा बलमधील कर्मचारी काम करत असताना त्याला मुंबई पोलीस दलातील रामसिंग डोलगे ह्या इसमानं तो पोलीस 2021मध्ये पोलीस भरती करून देतो असे सांगून त्याच्याकडून 6,99,500 रुपये घेतले आणि त्याची फसवणूक केली. त्यावरून त्याच्या तक्रारीवरून 2024ला गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये रामसिंग डोलगे याला अटक करण्यात आली आणि त्याचा आता सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड आहे.
सर, या आरोपीवर एकूण किती गुन्हे दाखल आहे? याच्या आधी सुद्धा किती जणांसोबत असे फसवणूक केलेली आहे?
रामसिंग डोलगे याच्यावरती 2016, 2017 आणि 2022 साली मीरा रोड, कस्तुरबा आणि मेघवाडी पोलीस स्टेशनमध्ये याच प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. त्याला पोलीस खात्यातून 2017 साली सक्तीने सेवानिवृत्त करण्यात आले आहे.
सर, एकूण या म्हणजे यांचं मोडस कशा काय पद्धतीने होतं, जे या पद्धतीने यांचं कसं काय मास्टर माइंड होतं?
पोलीस भरतीची जाहिरात आल्यानंतर हे अशा लोकांना शोधायचे ज्यांना गरज आहे त्यांना, आणि त्यांना आमिष दाखवायचे, पोलीस भरती करून देतो, आमच्या ओळख आहे असं सांगून त्यांच्याकडून पैसे काढायचे आणि कुठल्याही प्रकारची पोलीस भरती न होता त्यांची फसवणूक करायची.
सर, या आरोपीसोबत अजून कुठलेही अधिकारी किंवा असं कोणी सहभाग आहे का यामध्ये?
त्याच्यासोबत आणखी एक आरोपी आहे, हसमुख वाघेला नावाचा आरोपी आहे. ह्या दोघांनी मिळून ते काम केलेलं आहे.
हसमुख हा वाघेला अटक आहे की?
नाही, हसमुख वाघेला अजून अटक होणं बाकी आहे.